माझं नाव मनीषा शहा, मी चिंचवडला राहते आणि भाऊसाहेब भोईरांना मी 25 एक वर्ष तरी झालं असेल ओळखत आहे. तर ते अगदी म्हणजे अष्टपैलू जे आपण व्यक्तिमत्व म्हणतो, त्यांना आजपर्यंत राजकारणामध्ये वेळोवेळी म्हणजे राजकारण करून डावललं गेलेलं आहे. तर म्हणजे आम्ही यावेळी इतका निर्धार केलेला आहे, सगळ्या आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी अगदी पूर्ण म्हणजे अगदी आमच्या सगळ्या एकमताने सगळेजण आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे आहोत खंबीरपणे. आणि यावेळी ते आमदार झालेच पाहिजेत. आम्हाला ते नगरसेवक जी ही त्यांच्या मागे पदवी आहे, तर ती आमदार भाऊसाहेब भोईर म्हणून आम्हाला ती पाहायची सगळ्यांना आम्ही ते आमचं स्वप्न आहे, म्हणजे आता पाहणार आणि ते आम्ही ह्याच्यात उतरवणार सत्यामध्ये.
आता पाहतो आज मेळावा घेणार आहेत. अनेक वर्षांपासून भाऊसाहेब भोईर नाराज आहे पक्षावर देखील, त्यांना वेळोवेळी डावलण्यात आलं असं म्हणताय तुम्ही. आज भव्य महानिर्धार मेळावा त्यांचा पार पडतोय, काय घोषणा आहे? जर भाऊसाहेबांनी पक्ष सोडायची घोषणा केली आणि अपक्ष राहायची जर घोषणा केली तर तुम्ही त्यांच्या पाठीमागे राहताल का?
आम्ही पूर्ण ते अपक्षामध्ये असू दे किंवा पक्ष कुठलाही पक्षांतर करू दे, तरी आम्ही प्रत्येक इथला म्हणजे आम्ही ही ग्वाही देतो की आम्ही पूर्ण पाठिंब्याने पूर्ण शक्तीसह त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना निवडूनच आणणार.
अशी कोणती कारण आहेत जे तुम्हाला वाटते की भाऊसाहेब भोईरच या ठिकाणी चिंचवडचे आमदार झाले पाहिजे?
त्यांनी कारण की आजपर्यंत जर त्यांचं म्हणजे राजकारण या क्षेत्रातच नव्हे परंतु कुठल्याही क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक असू दे, सामाजिक असू दे किंवा इतरांना मदतीच्या ह्याच्यामध्ये असू दे, त्यांचा एवढा मोठा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे खारीचा वाटा हा शब्द योग्य नाहीये त्यांच्या बाबतीत, पण सिंहाचा वाटा आहे त्यांचा ऍक्च्युली.
माझं नाव चंचल हेमंत सोनवणे, मी बिजलीनगर चिंचवड नगरमधून आले आहे आणि भाऊसाहेब भोईर यांचा 15 वर्षापासून आमचा सहभाग आहे. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रम आम्ही येतो, ते पण येतात आमच्याकडे आणि त्यांना एक पक्षाने संधी दिली पाहिजे, त्यांच्या पुढील वाटचाल वाटचाल केलीच पाहिजे त्यांनी, कारण प्रत्येक महिलांसाठी आर्थिक बचत गट हेच त्यांनी स्थापन केलेले आणि त्यांना ते प्रत्येक महिलांना संधी पण देतात पुढे येण्याची, त्याच्यामुळे संधी पक्षाने दिलीच पाहिजे.
नाट्य परिषदेचं त्यांचं काम कशा पद्धतीने चालतं? तुम्ही देखील त्यांच्या म्हणजे त्यांच्याच वॉर्डातल्या आहात, कसं पाहता एकंदर त्यांच्या कामकाजाकडे?
खूप चांगले त्यांचं नाट्य प्रदर्शन.
आता चिंचवड विधानसभा लढवण्यासाठी भाऊसाहेब भोईर इच्छुक आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवणार त्याच्यावर ते ठाम आहे, काय वाटतं?
त्यांनी लढवलीच पाहिजे आणि सगळ्या महिलांचा पाठिंबा आहे त्यांना आमच्याकडे.
म्हणजे पक्ष असो नसो, चिन्ह असो नसो, अपक्ष राहिले तरी तुम्ही त्यांना पाठिंबा द्याल?
हो, देणार.
काय वाटतं त्यांच्या विजयाचा विश्वास?
ते विजयी होऊन येणारच.
होय, म्हणजे आपण चिंचवडचे आमदार म्हणून भाऊसाहेब भोईरांकडेच पाहता?
हो, त्यांच्याकडेच पाहतो आम्ही. गेल्या 15 वर्षापासून त्यांच्या सहवासात आहे आम्ही आणि याच्या पुढेही राहणार आणि त्याच्यामुळे त्यांना दिलंच पाहिजे पक्षाने.